काय काय घेऊन आले? मज मज्जा आली पप नव्हे. एवढा घरात खाऊ असताना खाऊ का आणला? का शूज इथंच काढायचे, घरात नाही.
दे
मज्जा आली पप्पा घ्यायला आले म्हणून?
दे
हा, मी नको ना उद्यापासून.
दे ना दूध दे ना इकडे.
नमस्कार मंडळी, तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागं आरशात दिसतंय ना? हा, मी हातात मोबाईल पकडलाय, ते आपला ट्रायपॉड खराब झालाय त्यामुळं. तर खूप लोकांचे कमेंट येत आहेत, तू व्हिडिओजमध्ये का दिसत नाहीस? तर माझ्या या डोळ्याला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, मला ब्लर दिसतंय. खरं तर माझं लासिक लेझर झालं आहे. मला पहिला चष्मा होता तो मी घालवला आहे, पण आता मला पुन्हा चष्मा लागला आहे, कारण दिवसातून नऊ दहा तास मोबाईलमध्ये बघते, मग लागणारच. आणि म्हणून मी व्लॉगिंग करणं झाले. आणि अंश पप्पा सध्या व्हिडिओज बनवतात, तर त्यांनाच तुम्ही सगळे एवढा सपोर्ट करताय त्यासाठी खूप खूप आभार. आणि आत्ता सध्या व्लॉगमध्ये काय दाखवणार, तर कामं तशीच पडल्यात. एक दोन तीन शॉर्ट व्हिडिओ बनवायचे होते म्हणून मी साडी नेसली होती आणि भांडे पडलेत घासायचे. आमच्याकडं पाणी विकतच आहे, टँकर आलाच नाही कालपासून. आणि आत्ता टँकर आलात, रात्रीचे साडेदहा वाजले आणि टँकर आलाय. पण उद्या सकाळी लवकर उठायचं आहे म्हटल्यावरती आता भांडे घासलेच पाहिजे. भांड्याचा ढीग मारलाय, फक्त हे एवढंसंच मी साफ करून ठेवते. आणि खूप लोक विचारत होते की ही बुट्टी म्हणतात आमच्याकडे, याला तुम्ही काय म्हणता माहीत नाही, तर ही कुठून आणली? तर त्या दिवशी मी हडपसरला गेलते मार्केटला आणि मी तिथून घेऊन आले पुण्यात. तर हडपसर मार्केटमध्ये ही बुट्टी भेटते, जास्त काय महाग भेटली नाही. आणि आणखीन काय घेऊन आले ते दाखवते. मी घेऊन आले हे भांडं, हे बघू शकता, हे मातीचं भांडं आहे. खरं तर मी ना ह्याला घासलं म्हणजे स्कॉच ब्राईटनं फक्त एकदा असं फिरवलं तर याचा कलर गेला आणि बघा आतून काळं दिसायला लागलं ते भांडं. म्हणजे त्यांनी मला फसवलं, लाल मातीचं भांडं आहे असं सांगितलं, पूर्ण लाल भांडं आहे असं सांगितलं आणि हे भांडं काळं आहे, फक्त लाल वर्ण माती लावली होती. पण असू दे, आपल्याला रेसिपीजसाठी खरंच खूप छान भांडं आहे, मला आवडलं आणि टेस्ट छान असते ना मातीच्या भांड्यातली. कालच्या की परवाच्या मिनी व्लॉगमध्ये या बॉटल्स दिसल्या होत्या, एका ताईने विचारलं होतं या बॉटल कुठून आणल्या, तर ताई मी ह्या बॉटल विकत नाही आणल्या कुठून. आणि ह्या आपल्या घरातल्या सॉसच्या बॉटल आहेत आणि मी काही टाकत नाही सॉसच्या बॉटल, कारण चांगल्या असतात, मी जपून ठेवते <laughs> आणि त्यांना रियूज करते. मला असं वाटतं की कुठली पण वस्तू पैसा वसूल होईपर्यंत वापरायची, वाया का घालवायची, हो की नाही. आणि त्या काय फुटल्या नाहीत बाटल्या, मग छान आहेत, मग म्हटलं वापरूया. दाखवते कुठल्या त्या. ह्या बॉटल आहेत ह्या, एक मिनिट, असं पाणी भरून ठेवले कारण त्या घासल्यात. ह्या बघू शकता, ह्या ह्या अशा बॉटल होत्या, ह्याच्यात सॉस होते, तर मी धुतल्या आणि ह्याच्यात पाणी भरून ठेवले जरा वास जाऊ द्यायचा म्हणून. आणि ह्यांना ब्रशने घासलेलं नाही आहेत, जरा आतून ब्रशने घासायचे, याच्यामध्ये काही घासणी पुरत नाही. हा ह्याचा आहे सॉसचा, मिओन सॉरी कोणता सॉस म्हणायचं याला, <laughs> सोयाबीन सॉस, सोया सॉस. तर सोया सॉसची बॉटल आहे, त्याच्यामुळे ती आतमध्ये ती लालच दिसते. तर तिला मला घासायची आहे, ब्रश आणला पाहिजे आता तिला घासायला, त्यामुळं ती तशी दिसतीये. तर ह्याच्यात विनेगर होतं, ह्याच्यात रेड चिली सॉस होता, ह्याच्यात हे होतं, ह्याचं वेगळं झाकण आहे कारण हे फॅबसचंच आहे. ह्याच्यात लोणचं होतं मिरचीचं आणि ह्याच्यात शेजवान सॉस होते दोन्हीत. तर ह्या बाटल्या अशा मोकळ्या झाल्या की मी धुवून ठेवते आणि रियूज करते. आणि खूप लोकांचं म्हणणं होतं की असं फांद्या का तोडून लावलं, तर हे फांद्या नाही आहेत, मुळासहित हे गुलाबाचं झाड आहे आणि हे पाण्यात उगवलं आहे, ते मी ठेवलं आहे. आणि झालं, मला वाटतं आठ दिवस झाले असतील, काही नाही झालं त्याला. आणि हे कपूरदाणी आहे, किचनमध्ये लावत नाही, फक्त ठेवली आहे. आणि इथं बघू शकता अंशू झोपला आहे, त्याला सात वाजता झोपवते मी. आणि आता वाजलेत किती बघा, आणि हा झोपलाय. तर मला आता घरातली कामं आवरायची आहेत. तर आपला vlog ना नक्की कमेंट करून सांगा माझ्याकडून काय चुकतंय, त्याशिवाय मला समजणार नाही. आणि लवकर मी ट्रायपॉड घेणार आहे, पण असं मी ठरवलं की आपलं पहिलं पेमेंट झालं यूट्यूबचं की ट्रायपॉड घ्यायचं, म्हणून मी घेईना झाले खरं सांगायचं तर. तर घेऊ लवकरात लवकर, त्यानिमित्तानं आपण मेहनत करू ना म्हणून. तर असाच सपोर्ट राहू दे तुमचा. तर thank you. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.